ते स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओल्या बोंबलाची रेसिपी करतोय. हे मी बोंबील घेतलेत, मस्त धुवून घेतलेत, मधला त्यातला काटा काढून घेतला आहे. हे पाच पीस घेतलेत मी, स्वच्छ धुतलेले आहेत व्यवस्थित. आता आपण त्याला आधी मॅरिनेट करूया. चमचा जास्त आलं लसूण पेस्ट घेऊया. त्यात आपण हा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया दोन चमचे, दोन चमचे एक चमचा मालवणी मसाला घालूया, एक चमचाभर गरम मसाला आहे आणि एक अर्धा चमचा हळद आहे. त्याच्यातच आपण लिंबू पिळूया, थोडं अर्ध लिंबू पिळून घेतले. त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मसाला मिक्स करून घेऊया. आणि आपण जे हे बोंबील घेतलेत चिरून, त्याला आपण मसाला व्यवस्थित लावून घेऊया. दोन्ही साईडनी व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. सगळे मसाला लावून झालेले आहेत मॅरिनेट करून. आता आपण हे असेच एक पंधरा वीस मिनटं ठेवून देऊया. गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात आपण दोन चमचे तेल घालूया. तेल आपलं तापलं आहे. इथे मी दोन मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घालूया आधी. मी इथे एक कांदा घेतलाय बारीक चिरून, तो पण घालूया. कांदा जरा परतून घेऊया एक दोन मिनटं. कांदा आपला एक मिनिटभर भाजून घेतलाय. त्यात आता आपण पुन्हा एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालूया आणि ती पण एक मिनिटभर परतून घेऊया. हे आलं लसूण पण चांगली भाजून झाले, कच्चा वास तिचा निघून गेलाय. पण गॅस बारीक करूया आणि त्यात सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद घालूया, एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची आहे, हा आपला मिक्स मसाला आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आहे. आपण त्याच्यात मिरची टाकलेली आहे म्हणून थोडा मसाला कमी टाकलाय, लाल मसाला. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. थोडीशी कोथिंबीर घालूया फोडणीवरती.
इथे मी कर्दी घेतली आहे, ओली कर्दी असते, एक वाटी भरून घेतली आहे, स्वच्छ करून साफ धुवून वगैरे. ती आपण आता त्यात घालूया. थोडं मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. गॅस थोडा आपण फास्ट करूया आणि ही कर्दी एक पाच मिनटं आपण शिजवून घेऊया. इथे आपली कर्दी छान शिजली आहे. आपण वरून त्याच्यात अजून कोथिंबीर घालूया, व्यवस्थित मिक्स करूया आणि गॅस बंद करते. आणि ही कोलबी आपण कर्दी एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे पटकन थंड होईल. हे मी ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घेतले. पातळ असा घोळ आहे, एकदम पातळ नाही, एकदम जाड नाही आहे, नुसतं कॉर्नफ्लॉवर आहे, त्याच्यात काही घातलेलं नाही आहे. आणि इथे मी तांदळाचं पीठ आणि बारीक रवा घेतला आहे, तो आपण मिक्स करूया. तर हे आपण बाजूला ठेवूया. आणि इथे जे आपण बोंबील स्टफिंग करून ठेवलेत, मॅरिनेट करून ठेवलेत, त्यातला एक बोंबील आपण घेऊया असा. आणि आता जे आपण कोलबी घेतली फ्राय करून, कर्दी ओली, तुमच्याकडे ओली कर्दी भेटली नाही तर तुम्ही जाडी कोलबी आणून त्याचा खिमा केलात किंवा बारीक तुकडे केलात आणि ते घातलात तरी चालेल. असं ह्याच्यामध्ये मधोमध भरून घ्यायचं व्यवस्थित आणि त्याचा घट्ट असा रोल बनवायचा व्यवस्थित. आणि त्याला दोन्हीकडून टूथपिक लावायची. असा आपला बोंबील आतमध्ये कर्दी भरून तयार आहे. आता आपण आधी असे सगळे भरून घेऊया. मस्त तयार झालेला आहे बोंबील हा. असे आपण तयार करूया आधी. त्याला टूथपिक लावायची जेणेकरून तो सुटणार नाही. असा तुम्ही याच्यात त्याच बोंबलाचं सुकी अशी चटणी करून भरलात तरीसुद्धा चालेल. असे आपले बोंबील भरून झालेले आहेत. आता आपण हे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट आहे व्यवस्थित हलवून घ्यायची, कारण ते खाली बसते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि हा बोंबील एक घेऊन ह्याच्यात असा डीप करायचा व्यवस्थित. आणि इथे जे आपण तांदळाचं पीठ आणि रवा घेतला आहे त्याच्यामध्ये असा सगळीकडून कोट करायचं त्याला. असे आपले सगळे पीठ आणि रवा लावून झालेले आहेत. आता आपण ते गरम गरम तेलामध्ये तळून घेऊया. इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. आपण त्याच्यात हे स्टफ बोंबील आपले टाकून मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करूया. दोन दोन पीस टाकायचे. आणि गॅस बारीक केलाय, तर आपण बारीक गॅसवर थोडा वेळ चांगले शेकवून घेऊया. बोंबील शिजायला तसा वेळ नाही लागत, तरी पण छान असे खरपूस भाजून घेऊया आपण. आपले मस्त बोंबील कुरकुरीत असे फ्राय झालेले आहेत. आपण टिश्यू पेप टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. असेच आपण बाकीचे तळून घेऊया. असे आपले मस्त स्टफ बोंबील तयार झालेले आहेत, गरमागरम कुरकुरीत एकदम आहेत. एक मी खाऊन बघितला, मस्त झालेले आहेत चवीला पण. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.